पवित्र मातृभूमीला नमन. आज परांडा तालुका दिव्यांग समितीच्या वतीने आज तालुक्यातील दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझे स्नेही मित्र आदरणीय तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय तानाजीराव घोडके यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने घडवून आणलेला आहे, त्याबद्दल त्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहेत. आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं. सर्व व्यासपीठावर मान्यवर अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. जिल्हाध्यक्ष आदरणीय वर्षा तात्या आहेत. खरं तर एक प्रमाण आहे, आंधळ्या पांगळ्याचा विठोबा दाता असं एक माणकोजी महाराजांचं अभंग आहे. आंधळ्या पांगळ्याला जर कोण दाता असेल तर तो विठ्ठल दाता आहे. म्हणून आज कार्यक्रमाला एक पांडुरंग हजर केले, म्हणजे पांडुरंग साहेब हजर आहे तिथे. तिकडे संत बोलतात की आंधळ्या पांगळ्याचा दाता कोण असेल तर तिकडे विठेवरचा पांडुरंग आहे. म्हणून आज कार्यक्रमाला एक पांडुरंग हजर केलेले आहेत. आदरणीय नायब तहसीलदार पांडुरंग साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब तरटे आहेत, जिल्हाध्यक्ष आदरणीय गायकवाड साहेब आहेत, खरसडे साहेब आहेत, आदरणीय मोरजकर सर आहेत, सर्वच स्नेही या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत दहा वर्ष संयुक्त राष्ट्रसंघाने हे दहा वर्ष अपंगांसाठी दिलेली होती. वेगवेगळ्या दहा वर्षामध्ये वेगवेगळ्या योजना राबवण्यात आल्या आणि एकोणीसशे ब्याण्णव पासून तीन डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पासून जागतिक अपंग दिन म्हणून तीन डिसेंबरला साजरा केला जातो. खरं तर सगळ्या अप जागतिक अपंगांना या ठिकाणी जीवनामध्ये चालना भेटावी, प्रेरणा भेटावी, त्यांचं जीवन उज्ज्वल प्रफुल्लित व्हावं याच्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. खरं तर माणसाच्या शरीरापेक्षा खरं तर मनामध्ये झालेला पराभव हा रणांगणातला पराभव असतो. त्याच्यामुळं माणसाचं सगळ्यात सदृढ जर काय असावं शरीरापेक्षा, मी जबाबदारीने विधान करतोय, माणसाच्या शरीरापेक्षा सदृढ जर काय असावं तर माणसाच्या शरीरापेक्षा माणसाचं मन सदृढ असावं. मन ज्याचं सदृढ आहे त्याला जीवनात कुठलीही यश साध्य प्राप्त करता येतं. अनेक उदाहरण आहेत. मी मागे एकदा नाशिक जिल्ह्यामध्ये गेलो होतो, त्या दिंडोरी तालुक्यामध्ये एक अपंग दहा वर्ष झालं महिला सरपंच आहे. पहिल्या पंचवार्षिकला त्या निवडणुकीला उभा राहिल्या, त्या जनतेतनं निवडून आल्या आणि पुढल्या पंचवार्षिकला त्यांना बिनविरोध निवडून दिलं समाजाने. अंतःकरणात जर प्रेरणा असेल, जिद्द असेल तर माणूस कुठल्याही स्टेपला जाऊ शकतो. एक कथा सांगतो आणि थांबतो. खरं तर संत एकनाथ महाराजांचे आजोबा भानुदास महाराज, त्यांचं एकदा पैठणला कीर्तन चालू होतं आणि कीर्तनामध्ये दोन्ही हात नाहीत आणि दोन्ही पाय नाहीत असे एक संत कीर्तनामध्ये आले. कीर्तन झालं, त्या कीर्तनामध्ये भानुदास महाराजांनी सांगितलं की मिळालेला देह हा दुर्लभ आहे, याच देहामध्ये तुम्हाला नामचिंतन, भक्ती, साधना, वारी पंढरपूरची करता येते, तुम्ही या गोष्टी केल्या पाहिजेत. कीर्तन संपल्यानंतर दोन्ही हात नाहीत, दोन्ही पाय नाहीत असे संत भानुदास महाराजांना भेटायला गेले, त्यांना विचारलं कधी आहे पंढरपूरची वारी? म्हणले या या तारखेला आहे, मलाही तुमच्यासोबत वारीला यायचंय. कोण म्हणतंय? हात नाही पाय नाही. भानुदास महाराज हसले आणि म्हणले कुर्मुदासा तू कसा येणार रे वारीला? ते म्हणले माही महाराज तुम्ही सांगता ना विठेवरचा पांडुरंग आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता आहे, त्या पांडुरंगाचं मला डोळे भरून रूप पाहायचंय, यायचंय मला पंढरपूरला. भानुदास महाराज म्हणले कसा येणार तू? यायचंय मला, यायचंय, तुम्ही फक्त हो म्हणा मी येतो. म्हणले ठीक आहे काय हरकत नाही. पैठणवरनं दिंडी निघाली. उद्या दिंडीचा मुक्काम पाटोद्याला म्हणलं की रात्रभर त्या ठिकाणी लोटांगण घालायचं आणि सकाळी पाटोद्याला पोचायचं, असा कुर्मदास महाराजांचा दिनक्रम चालला. दर मजल करत निघालेली दिंडी, अन्नही घेतलं नाही पाणीही घेतलं नाही. सकाळी प्राप्तविधीसाठी आपल्याला कोणी बाहेर घेऊन जाणार नाही म्हणून अन्नच घ्यायचं नाही आणि पाणीच घ्यायचं नाही, आपल्यामुळे त्रास नको कोणाला. मला काय करायचं मग, काहीच घेतलं नाही. दर मजल करत दिंडी आपल्या कुर्डवाडीच्या जवळ लोळ नावाचं गाव आहे तिथपर्यंत आली. अंगातून पू निघायला लागला, रक्त निघायला लागलं. कुर्मदास महाराजांचं शरीर साथ देणं गेलं. कुर्मदास महाराजांनी सोबतच्या वारकऱ्याला सांगितलं तुम्ही एक काम करा, आता मला पुढे येणं होत नाही, विठेवरच्या पांडुरंगाला सांगा की पैठणपासून लोटांगण घालत तुमचा एक भक्त आलेला आहे, त्याला आता पुढे येणं होत नाही, तेवढा माझा निरोप सांगा. हा सोबतचे वारकरी पंढरपूरला गेले. विठेवरच्या पांडुरंगाला सांगितलं पैठणपासून लोटांगण घालत तुझा एक भक्त आलेला आहे. वारी संपली आणि देवाला सगळ्यात जास्त आनंद कुठं असेल तर तो भक्तामध्ये असतो. विठेवरचा पांडुरंग कुर्मदासांना भेट देण्यासाठी लोळला आला. लोळला आल्यानंतर कुर्मदासांची अवस्था पाहिली आणि भगवंताने कुर्मदासांना विचारलं, सांग तुला या जगतातलं कुठलं ऐश्वर हवंय? कुर्मदासाने सांगितलं या जगतातलं कुठलंच ऐश्वर नको, तुझं दर्शन झालं बस, तुला दुसरा देह देऊ का? नको देवा, काहीच नको. मग कुर्मदासाला विचारलं सांग तुझी इच्छा तरी काय? कुर्मदासाने सांगितलं इतक्या लांब वारी करत आलोय, एक काम कर, तुझ्या मांडीवरती माझं मस्तक घे, तुझ्या मुखकमलाकडे मला पाहू दे आणि मला माझा शेवटचा श्वास घेऊ दे. भगवंताने कुर्मदासाचं शिर मांडीवरती घेतलं, भगवंताच्या चेहऱ्याकडे कुर्मदासाने पाहिलं आणि आपला शेवटचा श्वास घेतला.
वर्ध कर, वर्ध, वर्ध कर, वर्ध कर.
आजही पंढरपूरला जाताना देवाच्या आदिगोर संतांची दर्शन आहे, कुर्मदासाचं दर्शन आहे, संत सावता महाराजांचं दर्शन आहे.
आरो आरो.
पंढरपूरला गेला तर डायरेक्ट देवाचं दर्शन नाही, आधी चोखोबरायांचं दर्शन आहे, नंतर नामदेव महाराजांचं दर्शन आहे, नंतर कान्होपात्रा, नंतर देव आहे. ज्याच्या जीवनामध्ये त्याग असतो, विठेवरच्या पांडुरंगाला वीट सोडून खाली येऊन त्या ठिकाणी भक्ताला दर्शन द्यावं लागतं. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. म्हणून अशा या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये हा दिव्यांग सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्याबद्दल सर्वांना आज या दिव्यांग दिनानिमित्त द्यावेत तेवढे शुभेच्छा कमीच आहेत. आपण आपल्या हिमतीवरती या ठिकाणी जीवनामध्ये सगळ्या काही गोष्टी प्राप्त करत आलेला आहातच. आपल्या पाठीमागे एक प्रहार सारखी संघटना आहे जी महाराष्ट्रामध्ये अपंगांसाठी खूप दिवसापासून काम करते. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये एकच चर्चा आहे तात्या, कोण धडाडीनं बोललं आणि सगळ्यात जास्त प्रहार जर कुणी केला असेल तर तो बच्चू भाऊनी केला. प्रहार, हा बोलण्यातनं प्रहार महाराज, अन्याय अत्याचाराविरुद्ध वाचा फोडण्याचं काम बच्चू भाऊ कडू करत असतात आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आज तळागाळापर्यंत आदरणीय आमचे वर्ष तात्या आहेत, आप्पासाहेब आहेत, हे सगळे त्या पद्धतीने भाऊंच्या विचारावरती पावलावर पाऊल ठेवून या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम करतायत. नेहमी या सगळ्यांच्या पाठीमागे उभं असतात. त्याच्यामुळं या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि तानाजी भाऊ असतील, देशमाने सर आहेत, आमचे गायकवाड साहेब आहेत, सगळ्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो, क्षमा मागतो, काही कामानिमित्त मला बाहेर जायचंय, थांबतो.